मानसी मानसीला इडियट म्हणते.
इंडियट.
इंडियट, इडियट बी नाही, इंडियट.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. जवळपास रात्रीचे साडेदहा वाजलेले आणि मुलांना बघा किती मस्ती आलेली आहे. ते लपाछपी खेळत आहे. बहीण, तिचा मुलगा, सून आणि नातू आलेले होते इकडं. भावाची ते झोपायची तयारी झालेली होती, पण त्यावेळेला ते आले आणि मग आम्ही पण गेलो आणि ब भरपूर मुलांनी मजा केलेली आणि लपाछपी खेळत होते त्यांच्यासोबत. आम्ही मोठ्यांनीही खूप एन्जॉय घेतला. त्यानंतर शेंगांची पार्टी झाली, मावची बडबड, बोबडे बोल. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा आणि तुम्ही पण व्हिडिओचा एन्जॉय घ्या.
अरे सगळे दाखवून देते.
कन्फ्युज झालं मला.
काय म्हणायचं? इष्ट नाव घ्यायचं. ज्या ज्याला हे केलं का त्याचं नाव घ्यायचं.
आता दुसरं शोध.
आता कोण राहिला मग? कोण राहिले आता?
कोण राहिलं? प्रतीक दादा. कोण राहिलं? प्रतीक दादा.
कुठे मग? आम्ही सांगितलं तर लपाछुपी कशी ती?
तुषार.
अरे राहायचं हौस होती ना.
बाहेर नाही.
बाहेर नाही, घरातच खेळायचं.
अरे बघ ना इकडे इकडे. कोणाच्या मागा?
फक्त हसू ती. माऊ, नाव घ्यायचं. ज्याला ज्याला स्टॉप केलं त्याचं नाव घ्यायचं ना.
कोण झालं पहिले?
राज्य गेलं तिकडं. अरे राज्य गेलं तिकडं. लप लप तू, लप तू, लप.
मानसी गेली ना.
मानसी गेली ना. तिचं म्हणणं प्रत्येक राज्य. ए, पाय बी दिला दादा.
पाहिजे सर्व.
ए, गप ना आता.
गप ना खाली.
ए, पहिले तिला नको करू.
कोण आहे?
पहिले तिला नको करू.
एक नंबर. दादा प्रतीक दादा.
माऊ दोन नंबर. माऊ दोन नंबर.
दोन तीन नंबर.
आउट आहे, आउट आहे तू.
सही आहे का?
लप लप माऊ, सही गेली आता.
गेली, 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 गेली.
ए, हा, हा, हा. ए, थांब ग, थांब ग, थांब ग.
ते पडदा पडायला.
दादू, वरती फ्रेम पडेल. ए पोरा. लपना, लपना, ए, लपना. बस इथं बस, बस खाली, बस खाली, बस खाली, बस. हा.
ए, ते नका जाऊ.
थांबा, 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 थांबा.
ते गरीबाचं.
खूपच गरीब हो, लयच गरीब. ए, पडदा नाही पण तांब्या पडला.
नाही नाही रे, कमावता मी मगच कोणी घे ना.
एक नंबर वीस.
विष्णू.
सगळं डोकं बिकं पॅक करून ठेवायचं ते.
ए, सापड ना.
बारीक आहे ना अक्का, ही बरी वाटते, तो जास्त बारीक आहे.
दोन नंबर.
ते पहिल्यापासून बारीकच होत. झालं तेव्हा.
तीन नंबर.
चला आता.
चला आम्ही राज- आता लाभ गप बस आता.
हे मावणी.
थांब रे, थांब रे, थांब रे, थांब.
लपलं लपलं लपलं.
थांब.
आपल्याकडेच होते.
ए मग उठ.
इकडे नाही.
मग उठ ना. उठ ना, उठ ना.
या पडद्याच्या मागे. इथे उभे राह, उभे राह.
उभी राह.
खिडकीला धर ना, खिडकीला धर ना.
आलं खिडकीला. तिचं टॉवेल कुठे गेलं?
अरे, एवढा काय दम लागला तुला?
टॉवेल घे ना.
मानशी.
गोधड्यात एवढा गोंधळ केला.
अंडगड.
आणि ती- ती गागानं मी कारण किती गागानं मी.
हळू हळू लागेल, हळू.
ए, दादा लागला.
अंडे गंड फुटून गेलं.
अरे, किती मोकळं वाटतं बा असं उलटं.
काही लावत नाही.
काही लावत नका जाऊ.
त्या बाजूला करून घ्यायचं.
शांत बस, हसू नको.
आहे किती छटा करते.
दोन्ही घ्या का तिकडे.
मावशी एवढी कमी साईज आहे का ती खूप बसून झाली एवढं डायचं त्याला लगेच काय
दोन नंबर, तीन नंबर.
आ, तू का? याचं त्याच्यावर ढकलते.
होय, रात्री घ्यायला होय.
आता ते दादाचं झालं ना, तू
तू एक नंबर, एक नंबर करून.
खेळायला एक नंबर. चला खेळू लपाछपी.
वीस पर्यंत पण. हा, चला.
ए, सही घराच्या बाहेर नाही.
ए, दादू. हळू जरा वरती टीव्ही बीव्ही जरा.
ए, सही, सही, सही.
काल्या पाहत नाही बरं का, खाली पाहून चालते बघ.
कोण आहे काय कोण आहे काय?
अरे, तिच्या मागून चोर पळून नाही गेला तिकडे. अगं,
म्हण, पती.
पहिले म्हण, पहिले म्हण, प्रतीक दादा स्टॉप म्हण.
पती दादा स्टॉप म्हण ना.
प्रतीक आहे का?
हा, नाही.
हा, नाही. पती दादा स्टॉप म्हण.
Out out.
Out, out, out.
आता बस ना, आता जाय दुसरे सापडायला.
उशांच्या गोदडे उचलून घे साईडला.
स्टार्ट ए स्टार्ट ग.
हा.
उचल.
कोण आहे पण?
कोण आहे तिथं?
स्टार्ट स्टार्ट.
हा, तेव्हा तो आला पाहिजे.
नाव घे ना.
स्टॉप स्टार्ट. हा, जाऊ दे रिस्टार्ट.
अजून एक राहिलं पाहिजे.
बस ना आता त्याला.
अजून एक कोणतरी राहिलं बघ. कोण राहिलं?
ते मागच्या घरात गेलं पण.
ए, नको नको धर. नको तू थोडंसं पडेल एखादं.
मागे ये.
तिकडे लपली.
तू आहे एवढी एवढी, आम्ही नाही तेवढे.
टेन्शन मध्ये.
चला मी चला आता जाय.
कोण एक नंबर?
अरे भाई,
एक नंबर कोण आहे? प्रतीक.
पळा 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 इकडे.
मी तर जागाच भेटत नाही.
याच्या खाली घुस, घुस याच्यात. ठिकाणा तर मी नाही येण्यासारखं. शांत राहा.
थांब रे, थांब रे, थांब रे.
ती गप नाही बसत.
लहान एवढं
ये रे ये ये रे.
लपलाय म्हणजे लपल्यासारखं नाही करत ती त्याच्या.
टुडुंग टुडुंग टुडुंग.
कोणी कोणी कोणतरी आहे बघ.
लक्ष राहू दे.
तू वरती बसून घे काय त्यांना मोकळं पळायला.
थप्पी थप्पी होऊन जाईल नाही तर.
सई एक नंबर स्टॉप.
टुडुंग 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 टुडुंग.
बारकं दिसतंय बघ तू.
वळवळ करते.
स्टॉप.
स्टॉप स्टॉप.
माणसे शोधा.
पळू नको, पळू नको, शांत राहा.
नाही रे, मानसी काय मामा काय ह्याच्यात बसायला.
ए, ए, डागू नका एवढे.
आ- आ- आता तुला कुठला पहिले माहिती का याच्या खाली
हा मानसी वाजव घे अजून. घे वाजव. तीन नंबर स्टॉप.
मला विसरून गेलं.
माऊ माऊ आजीच्या मांडीवर जाय, ए. थांब रे, थांब रे, थांब रे.
हे मी पाहून घेतलं जयगाव नको.
अय लास्ट करा का तिला, लास्ट करा.
सई थांब. ऐ सई, एक ते वीस मोजायचे.
लपना तू.
ओ मामी येऊ नका देऊ तिला.
ती गप बसली पाहिजे नाही कळतंय.
अरे
नाही, याचं मावसारखं डोकं झालं काय?
ए, थांब. ए, थांब रे थांब थांब. हम्म. हा ये का ये. हसू नको हसू नको.
मानसी.
माणसं एक नंबर.
हसली तर फसली.
नाव घ्यायचं.
हा.
प्रतीक दादा त्यांना.
किती तू हात ठेवला डोक्यावर. वाटलं कोणची?
उठ जा मर्दा, पकडेगा.
माऊला पहिली झाली तरी आनंद होत नाही, माऊला तिसरी झाली तरी आनंद होत नाही.
माऊ वाढायला लागत होती लगेच.
तरी पण टेन्शन.
म्हणजे ती ठरवल त्याच्यावर राज्य आहे.
हा.
आता तिला उडायला पाहिजे. आता मी मी राज्यवाली.
ए घेती घेती, लपा लपा लपा.
एक राज्य पेंटिंग आहे.
ती सायली तिच्याच मा ए सई तिच्याच माग जाऊन उभी.
तिकडे जाऊन लपायला बसते.
वळ्या वळ्या बस खाली वळ्या.
लपायला जागा कमी पडते.
सतरा.
झाला, ए, सतरा झाला.
सतरा मंत्र
पुढचे तीन नाही येत.
नाही येते अठरा उन्नीस एकोणीस उन्नीस का ते.
ए हळू दे दापू दे.
एकोणावीसला काय म्हणते? इकडे इकडे. एकोणावीसला काय म्हणते सांग पहिले मला. एकोणावीसला काय म्हणते?
सोड सोड. अरे शिकार भेटलाय, सोड तू. वा.
नाही बाहेर नाही.
बाहेर गेले का ग?
तिथं दादू काय
हा दादू फक्त जागेवर बसायला आलाय. सैनी पण आता. अरे
इकडे इकडे इकडे
अगं बाबा लपवून देताय ना ऐ.
त्या मशीन खाली बस.
कन्फ्युजन कन्फ्युजन ये ग ये.
अरे पालथं आलं
ऐ, गप्प ना, माऊ, माऊ ग.
आज शांत बस होते त्याच्यावर पॅक
दम करू नका काय?
ए, अंडं गांडं फुटलं, अंडं गांडं फुटलं.
ये डडक टटक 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 टटक.
दा- दादाला स्टाईल मारतो.
तुझ्या राज्य तुझ्या तिथं राज्य.
दादा काय कॉलेज बॉयपेक्षा कमी नाही. दादा कॉलेज बॉयपेक्षा कमी नाही. भाजून मारतो नुसता. हा दादा काय हा हा ना.
आपण खेळू नाही.
हा. फक्त पावडर बिवडर लावून पोरींना दाखवतो का रे? हा?
आधीच कमी मला टिक्की लाव ना, मला टिक्की लाव ना.
हा का?
पावडर लाव ना.
काहीतरी काहीतरी मसला आहे भाऊ. इकडे रेसिंग कार.
तू खेळायला आला का? तू खेळायला आला? फक्त बसायला आला का?
ए कोण आहे? बाहेर निघा. ए, एवढी वळवळ का बरं करती का तू? का ग लपल्यावर एवढी वळवळ का बरं करती? हसती काय?
पटकन. हा, चल प्रतीक निघ, जाऊ दे बाहेर.
तिला फक्त ते लपलेलं उचकायला.
हा, केलं.
ती मानसिकच चेक करू राहिली माहितीये का, जसं पेशंटला कसं दाबून
अरे मग केस मुले- मुलांचे कमी असतात.
ए, राज्य घेती का ग? नाही काय, घे गपचूप.
मस्त काहीच नको.
माऊ, अय अय शानपाना, राज्य घे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, छे, सात, आठ, नऊ, दहा,
अय अय उच्या पत्त्या.
अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा.
ए, अठरा आली बर का, अठरा. अय, अठरा आली, अठरा.
तिथं कशी दिसते उंदरासारखी.
कोण आहे काय, कोण आहे?
कोणी नाव घेत?
नाव घे. दोन नाही, मानसी. बसली बसली. आजी.
आजी पण खेळते का तुमच्यामध्ये?
नाही ना, नाही, मग दुसरं सापड.
मग शोध जा.
आजीचं गंडांड झालं परत नाव घे.
अरे मी निघाली ना तिथून, माझा अंडा फुटला ना. अरे मागे कोणी नाहीये.
तिथंच राज्य घेतलं आणि तिथंच कशाला कोण लपल ग? इकडे ये.
प्रत्येक काका कुठं होता?
बाबा, बाबा, प्रतीक बाबा.
प्रतीक काका.
नाही का? बाबाच बरं बरं, बाबा तर बाबा.
बाबा बरोबर आहे.
बाबाच बरं.
तिथं कोणी नाही दिसत.
हसू नको, कोण आहे ते सांग.
समोरच्याला हसू.
कोण आहे सांग? सही आहे, सही.
एक सापडलं का दुसरं
नाव घ्यायचं ना मग.
अरे हसती जास्त ती, हसती बघ किती.
ए, चला लपा.
अरे हसून घेऊ मग.
हा, चला चालली आता. मानसी का? मानसी राज्य.
ए भाऊ, तू ये मावशी.
साडी पाहती इकडे, तू इकडे. मावशीचं पाहिलं तर नाही ना.
नाही नाही, इथंच.
जय तेवढं तिकडे दाबले. नाही.
खाली.
हा.
हा हा, बस.
हा, ये.
तिच्यासारखं तुम्ही.
अठरा, अठराच पर्यंत का काय? वीस वन वीस. ए, दोन मिनिटं. अशी ही गंडवा गंडवी.
ए.
चादर नाही काढी, तशीच राहू दे.
हा, नाही तर मग अंड गांड फुटायला. हा.
गायब झालं.
गायब.
कोणी नाही शंभर टक्के तर सोन्याचं.
अगं हाय हाय, इथंच आहे. सगळे इथंच आहे, फक्त हालत नाही यावेळेस, नाही तर प्रत्येक वेळेस हालत्या.
होती, चव देते.
धुतलं त्यांना हल्ल्यावर म्हणून.
प्रतीक म्हणून घ्यायचं.
मग
चपटा चांगला झोपतो.
मावल मावल.
आ,
ए खुर्ची हलती ग, खुर्ची हलती ना.
माऊ हाय वाला का पण तिला नंबर केलं काकू नाही.
ए, गप्प ना.
ना, खाली बस.
मागे नाही गेले ना.
नाही नाही.
जाय पुढच्या दारात जाय.
मागे नाही.
कप्प्यात.
आता काय लपून बसायचं? पहिले हलायचं ना, आता लपून बसायचं का? आता लपली शानी.
हिला एक नंबर कर रात्री राजे की.
आणि मग एक नंबर.
इथं बस.
इकडे बस.
अगं ए. अगं मानसी ऐ.
काय खातंय कोण?
थकले का आता? नाही नाही, फक्त तिला लपायला आणि उच घ्यायला तसे आवड.
ती पाहू राहिली आता.
थांबा ना, ते बाकीचे
वैसं जुनं आहे.
काही आला चिडकी ती आता चिडली.
चिडली चिडली.
मी झोपायचे काय तरी म्हणली नाही, मी नाही आता राज्य गेलो.
पुढे इकडे.
मग शांत बसून राहायचं ना. ते तिकडे कोपऱ्यात.
इथं काय ग, काय झालं? ऐ, काय झालं? काय झालं? काय
बॅगेल.
तू मोठ्या शाळेत जाती ना, अशी रडती?
येली येली.
अरे मग तो रुद्र चांगला ग, रडत नाही तो. आमचा दादाच भारी. जाऊ दे मग. तुला नाही घ्यायचं का मग? आय.
लय माझी ती त्याला व्हिडिओ बंद करणे जागे जागे.
काय?
ते बाई उठली, मध्ये
काय कोण रे ही?
मी सायकलच्या मागे होतो तिथे बसायचं आहे बाई, ड्रायव्हर त्याच्या मागे होती, त्याच्या मागे होती.
राज्य कोणावर आहे आता?
काय बाहेर काय झालं?
भाऊच्या आलं.
हम्म. मध्ये पाणी.
असं वाटतं उकडलंय.
त्या तिकडे भारी बाप त्याची पोंगे खाऊ.
हा.
माऊ, तू किती जाती?
अडकलं, अडकलं.
बालवाडीला. किती जाती? उई. बालवाडीला म्हणे, बालवाडीला. उई.
या गवळी त्यांनी शेंगा नाही.
उई. उई. किती नंबरचा वर्ग?
उई.
उई. उई.
बीट बीट असेल.
ते तिकडे मंगी शेतकरी करा.
हा, असं.
इकडे आजी.
थोडं बारीक असल्या का ते जास्त भाजले जात आहे ना, का बोरे आहे ना जास्त
हम्म.
शेंगदाणे मोठे मोठे मोठे
बुजून गेले त्याच्यातले. नाही नाही, शेंगदाणे होऊन जाईल.
कोणत्या वर्गात भाई तू? अय, कोणत्या वर्गात आहे?
तू कोणत्या शाळेत गेली माऊ?
मोठ्या मोठ्या.
मोठ्या म्हणायची नेहमी ना. कोणत्या शाळेत गेली आहे? नाही
मम्मी.
असं म्हणायचं. जाते आता असं.
मैं तो
अरे मी खाल्ल्या.
जनता होती लय त्यांचं झालंय मग. आला घेते मला.
बाई राहिली बरं. बत्ती राहिली.
ए माऊली सोलता येतं का?
दाताने चावायचं तर फळ पण खायचं आहे.
तिथे काटा करून घेऊन राहिली.
सोलत असेल ती. फोडते ना.
बस ना, खाऊ दे ना सगळ्यांना.
ए आपण कोठे बस.
आणि तिची एखादी खाईपर्यंत सर्वांचे होऊन गेले असते.
स्पीड स्लो मॅडम तुमचा.
दादू.
नाटकं जास्त कर.
पाणी आण गं बाई.
एकच द्या ना.
घे ते ताट उचल इकडं.
त्यांनी मग फोडून खाऊन घेतलं.
दोन किती ठिकाणी केलं ते?
दिलं चालू जाऊ दे.
नाही, दोन ठिकाणी, दोन ठिकाणी करतात ते. चालतं हे तुकडे करू राहिले. ए, नको.
वरचं घे तुला, खालचं दे मला.
सोलून देऊ का बाई तुला मी? फोडून देऊ?
मालका तुकडे तुकडे काढून देऊ राहिले काय?
थांब ना, फोडून देते ना.
काय?
इंडियन नाही.
ए, कोणाला म्हणते काय माहित, सईला का मानसीला?
ते मानसी मावशी.
मानसी, मानसीला इडियट म्हणते.
इंडियट.
इंडियट, इडियट बी नाही, इंडियट.
ए, फेकू नका. दाणे, हे बघ.
ए माऊला सर्दी झाली का?
हा बघ, दोन दाणे.
तू जागेवर ठेवा, मग भरून घ्यायचे एकाच वेळेला.
अगं ती गागर आहे त्याच्यामुळे.
असं एवढं नाटक.
रात्रीच्या वेळेला घरातल्या घरात हॉलमध्ये मुलांनी भरपूर लपाछपी खेळली. त्यानंतर ओल्या शेंगा भाजलेल्या होत्या त्या खाल्ल्या, पोंगे भरपूर मुलांनी असं एन्जॉय केला आणि त्यानंतर बहीण आणि ते गेले त्यांच्या घरी, आपणही आपल्या घरी आलो. तर व्हिडिओचा आपण इथेच एंड करू. सर्वांना गुड नाईट, बाय बाय.